आता सध्या तरी चाललोय आपण मोंटीचा केक कापायला, मोहित पाटीलचा केक सेलिब्रेट करू आणि 11 11:30 पर्यंत इकडनं निघू, निघू, डायरेक्ट निघू, पायगावची रजा घेऊ आणि डायरेक्ट थेट भेटू जिथे भेटू.
रजा घेऊ.
गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे, एकदम मस्त प्रकारे, असे छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. टिकली लावायला टिकलीच नव्हती तिथं, गणपती आपण टिकली दिलीच नाही झालेलं आहे.
नाही मला.
आणि आमचा होड बघू शकता, आम्ही फुल विमल विमल गोला फ्लेवर. आता मी दुसऱ्या गाडीमध्ये बसलो आपल्या वेन्यू मध्ये. आता ड्राईव्ह करतो यतीन भालेकर, दगड, मननीय दगड.
तसं नाही, येतीन येतीन भालेकर ड्राईव्ह करतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. आज तो फायनल दिवस आलेला आहे. आम्ही चाललोय पोरा पोरा सगळी एकदम, काय बोलताय सगळं ये आपला काय बोलता विसरलो. आता सध्या तरी चाललोय आपण मोंटीचा केक कापायला, मोहित पाटीलचा केक सेलिब्रेट करू आणि 11 11:30 पर्यंत इकडनं निघू, निघू, डायरेक्ट निघू, पायगावची रजा घेऊ आणि डायरेक्ट थेट भेटू जिथे भेटा तिथे.
रजा घेऊ.
सरप्राईज आहे गाईज, कंटिन्यू राहा लास्ट पर्यंत. नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून नक्कीच जा, जाऊ नका, बघून जा पूर्ण. ते बॉय बघा, रेमसम ठेम हाय, सकाळपासून तसाच फिरते मुर्द्या कधी मठ्या. गाईस गाईस मन ए म्हणे यतीन काय? हा गाईस, यतीन पण आहे. प्रसाद बाय पण आलेला आहे.
हॅपी जर्नी, हॅपी जर्नी तुझ्यासाठी.
हा आई शपथ, शब्द हॅपी जर्नी.
हे इथे कपडा काढता.
गाईस, पप्या डॉन आलेला आहे.
नको, इज्जत नको घालू, बस झालं. बस झाला.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
गेले ते बस राहिल्या त्या आठवण बस.
कसं डबल बोल नीट. तू जो पण येस नाही तो पण घेणार मी तुला सिस्टीम. बोल बोल ना तू, चल तू चल.
नको ना. अरे मू
चला गाईस, सेलिब्रेट करू केक.
दाखवतो कसा आहे शुभमचा टी शर्ट इंटरनॅशनल पोरगा पसंत आहे.
गाईस, पोरगा म्हणा दे ना, मोठा दे.
तो बारका आहे.
घे ना.
पप्या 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 पप्या. गाईस, सेलिब्रेट करताना भेटू, जास्त ब्लॉग नाही मोठा करत.
हॅपी.
Bye to you, birthday to you, happy birthday dear Monty, happy birthday to you. ची जरा टायमिंग चेंज झालेला आहे, सो आता आम्ही सकाळी 4 वाजता निघणार आहोत.
हा, ए मला का पण फोन कर, एटीएम मध्ये उचलला नाही ना तर बोल.
काय बोलतो? आमच्या फक्त एकच नग मग काय दगड आहे, यतीन भालेकर. तो कधी टायमावर नसतो कुठल्याच गोष्टीत.
त्याची बॉडी पेन होते,
<laughs> काय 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 बोल.
त्याची बॉडी पेन होते.
ही खरी गोष्ट आहे गाईस. त्याचा मोबाईल कधी चार्जिंग 1% असतो, कधी बॉडी पेन होतो, कधी डोला पेन होतो, कधी त्याचा हात दुखतो, कधी आंगलीचा नख दुखतो.
अर्ध मुलीचा शरीर आहे.
<laughs> कोण तो माहितीये का? हा बघा, हा मधला, हा मधला मधला होता यतीन भालेकर.
चल, हा चुतिया.
गाई जास्त मारली त्याची आता मी. जाऊ दे, आता कंट्रोल मध्ये घेतो. सो आता आपण घरी जाऊ. तूने कह दिया है.
चालला का फार्म हाऊस
हा, आता फार्म काय करू आम्ही?
मला जायचंय आणि उतरावा असता नाही तर पायगावला नाही.
थांबो नाही, तू डॉन बोल एकदा, नाही त्याला उतरूच नको. गाडी फास्ट मारलाय एकदा, गाडी फास्ट मारा, त्याला पायवाला घेऊन जाऊ. यो डॉन बोल नाही तोपर्यंत घ्यायचंच नाही.
ते
तू बोल एकदा, डॉन बोल एकदा, डॉन बोल.
अरे यो उतरत नाही.
यो डॉन बोल नाही तोपर्यंत गाडी थांबवणार नाही आम्ही. डॉन बोल, आता कर पाचाल गाडी पाचाल.
3 hours later.
Guys, रात्री आपण केक कापून निघलो होतो मॉन्टीचा आणि आपल्याला निघत होता 11 वाजता ट्रिपसाठी. हे थप भडवासाला सकाळ सकाळी यायला जवळ कालू फटकवी ना. सो गाईज, आता तो ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. आणि आता चाललोय आपण, रात्रीचे वाजले 3, सकाळचे सॉरी. आता आपण चाललोय गणपतीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. गाडी वगैरे हार वगैरे तिथे लावू आपण सगळं. तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. नक्कीच मजा येणार आज. आज फुल राडा, बेकार राडा. कालू राडा कोण आहे? हो सांग. हो हो बोल. हो हां हो राडा आहे. यतीम बालेकर पहिल्यांदा कुठेतरी हजेर आलाय. <laughs> पहिल्यांदा हजेर आलेला माणूस टायमावर. गाईज, आता खुशाल आणि टँगो पाटील आलेला आहे याच्यात. Cinematic cinematic cinematic. आता आपण चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन करायला गावामध्ये आपल्या.
आम्ही आता चाललोय. येती काय नाही रे म्हणा, जाम बाहेर रोड आहे बघ.
स्वर्ग स्वर्ग असा सुंदरचा रस्ता.
आमचा जाम बाहेर रोड आहे. गाड्या आणणार नाही इकडं.
कोणची?
बाईक वाला असतो नारळ फोन गेलो असतो.
अरे पण गाडीला लावायचा तिथं जाऊन कशाला नेऊ ना देवाचा लखवाला.
लाव इथं लावला असता एका चिखला माखला ना.
चलो गाईज, आता आपण तिथे जाऊन दर्शन घेऊ, गाडीला हे हार वगैरे बांधू आणि नारळ फोडून थेट निघू. चलो, सरप्राईज आहे. चल. माझा सोनूला सोनूला, माझा पिल्लूला पिल्लूला.
खरं त्याच्याकडे आयफोन आहे, आयफोन आहे.
उलट बोला लागलास. हो, 16 घेतला तर बाई रुबाब बघ. गाईज, हे आमचे माननीय परमपूज्य दे यार, ये तर इकडची ये ये, शिकवते तुला बांधायला आज.
घे रे मग तिकडे घे, घे रे तिकडे.
येते नाही का बांधायला काही?
ये तिकडे पुढे बघ नाही, ये बघ इथं बांधायला लागेल.
कुठं?
ये गोलन.
ये का?
ना पण टाक बोला नाही.
इकडे बघ, खाली घे. हे बघ, आया घे.
ए, नीट पकड ना, रिस्पेक्ट.
फुल बघ.
काय रे, ये येडा कधी पकडते हरतो तो बघ कसा. आम्ही कसा लावला डायरेक्ट, नीट बघ.
कंटेंट साठी तू आम्हाला अपमान
कंटेंट नाही गाई, हा कॉन्टेंट साठी नाही करत आहे मी. त्याने हार बघितला तुम्ही कसा पकडला होता, एक इकडं खाली लोंबते, अर्धा चिपकलाय खाली एखाद्या जागेला.
काय नाही विषय बघला.
व्हिडिओ दाखवला तर काय करशील आज? खर्च करशील अख्खा दिवसा पोरांचा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तू तर त्यात पाहिजे.
येस गाईज, मी पण त्याच्यावरच आहे. गणपती बाप्पा.
मोरया. आमची गाडी मोबाईल.
सो गाईज, आमच्या गाड्या निघलेल्या आहेत आता दरबारात. सो गाईज, बोडा आमच्या मागच बोलत तर कसा बोलू असा तनी काय नाही. गाईज, आपली पोरं गाडी दुसरी मागेच आहे आपल्या. आता आपण चहा प्यायला थांबू. गाईज, आता आम्ही ते चहा प्यायला थांबलोय. कडक.
मंडळाचं कसं पाहिजे तर आवरे घे.
का बोटा उठल्या आणि भडव्या टँगो काय आणला आपल्या ना?
10-15 मिनिटं लागतील अजून.
काय आणला?
10-15 मिनिटं लागतील.
तुमच्या काकांना बोलाया बाप, अरे आता बोलला त्याच्या.
यो कोण माहितीये का? याची दाढी हे बघ, येतीन काय केला? येतीनची दाढी वाढवली ना का येतीन सेम तसं दिसल. हे काय केलं येतीन? कॉफी आता घेतोय कॉफी.
प्रसाद घ्या रे.
चौ गाईज, डॉली चायवाला हा बघा कला.
आम्ही या नको करू. इज्जत इज्जत काय काम नको करू.
यो एक डॉली चायवाला, यो एक डॉली चायवाला.
गान बघ कवरी गेली.
या, तू पुसणार आहे तिथं.
गप ना जरा मग.
पडका मार, छोटू छोटू पडका मार.
फडका मार, चल घे घे फडका. ते बघा गाईज, इटलीसाठी बघा कवर वेटिंग ला चौघ चौघ. का रे? हे बघा गाईस, तुम्ही काय नाही घेतला? तू काय घेतो? हा त्याच उपाशी नको राहू. हॅलो गाईज, तन्मय भालेकर डॉन म्हणतात डॉन, कुशाल डॉन म्हणतात डॉन. सकाळी सकाळी नाश्ता बघा उडून पडल्यात.
सोबत तो तो बघ.
कोण टँगो ना? वा टँगो बेटे,
काय
उचूक सो गाईज, खाऊ आणि निघू लगेच. चला. आई ते बघा, खपवली पण गेला इकडे. यांची अजून खपली, एक एक आल्याने दिली, खपवली डेंगूनी. मी आता इथं थांबलोय. आमची गाडी एक आहे ना, ती मागे पडले. सो मागे म्हणजे पडली नाही, ती येते मागे. स्लो आहे थोडी, स्लो. सो आता ती येते रस्त्यात, तोपर्यंत आम्ही थांबलोय साईडला. नमुने नमुने ओ कडक र. पोलिसांनी पकडला तर गांडीवर फटका देतील. हं? काही पोलिसांनी बघितलं ना याला, गांडीवर फटका देईल चांगलंच.
आता ते काय कसं बाहेर आता
फटकं पडला समजेल त्याला.
थांबवलं आम्ही, थांबवणार नाही गाडी आमची, नाही सांगा आम्हाला माहिती.
काय आपण नाही, आम्ही नाही ओळखत नाही ना.
48 आहे आम्ही
हा, आम्ही ओळखत नाही, आम्ही 04.
ते आता आज याला अँड्रॉइड वाल्यालाच यायला लागले ते सगळं.
हे बघा आता पुढे बघा किती धुका आलेला आहे. धुका नाही बोलू शकत.
धुकाच आहे हा.
हा, चालेल, ठीक आहे, चल. ड्रायव्हर ऐका आमच्या. धुकाच आहे.
धुकाच आहे ना. आता हात हात बाहेर टाक. तुला आता कसं नमी वाटेल बघ.
थांबा गाईज, एक आज खोल.
नमी वाटेल बघ बाहेर.
कंचा हे धुका, असं धुका असते. धुका बोला, धुका वाटला तर पाणी लागला पाहिजे हाताला डायरेक्ट दादा.
नमी आहे बा. बघ, हे बघ ना, नमी लागते बघ ना.
वास येते ना बाबा.
नमी लागते बघ हाताला.
वास येते डायरेक्ट, डायरेक्ट वास नाही सुटला तुला केमिकलचा. यो बघा गाईज.
ए, याला विचार. अरे एवढा समज आहे हेमू, हात लाव ना, हात वाला वाला तर 5-10 मिनिटं तू ठेवशील तर.
ठीक आहे, चल, सॉरी, माझी चुकी झाली बाई. बाकी काय पण बोल, व्ह्यू कडक दिसतो गाईज. प्रदूषण आहे का धुका ते नाही माहिती, पण व्ह्यू कडक दिसतो, काय पण बोला.
बघ, हे बघ, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
हा, सॉफ्ट सॉफ्ट, वाव वाव, गाय पण सॉफ्ट सॉफ्ट.
ए घे पप्पी घे.
नको, चल गाईज, कडक माथेरान. वाहा, केला जादू टोना न केला ये जादू टोना, केला ये जादू टोना न केला ये जादू टोना, ये जादू टोना.
कोणच नाही ते.
गाईज, गाडी आता आम्ही इथं पार्क केलेली आहे. कुठला लोकेशन लोकेशन काय माहिती नाही आम्हाला. व्ह्यू कडक वाटला म्हणून फोटो काढण्यासाठी थांबलोय मी. सो तुम्ही फोटो बघा. 1 2 3 फाट.
गाईज, आता आपण चिपळूण मध्ये एंट्री मारलेली आहे, एकदम कडकवाली एंट्री मारलेली आहे. एडी काय क्रेटामध्ये.
चिपळूण वाळो खेर म्हणालो.
हा, तुम्हारे अभी अब्बू आ रहे हैं.
भिवंडी कर आ रहे.
अब्बू आ रहे. नीट
अब्बा.
अब्बोबा.
तू चार कांड्या संपल्या रे माझ्या. असा
काही फायनली आता पोचलेला आहे. आता जाऊ आपण दर्शनाला. अवतार बघा आमचा सध्या.
तर काही इकडे चष्मे पण आहेत काही.
हा काही चष्मा वगैरे टोपी वगैरे खूप लागलेली आहे बघा. टँगोला घ्यायची आहे मला टोपी ना चष्मा.
नाही, मी नाही घेणार काही, कारण की मी ओरिजिनल वापरतो काही सर्व.
गाईज गाईज ओके गाईज, कळलं तुम्हाला गाईज?
It's branded Tango Patil.
हा, इकडे बघ, इकडे बघ, बोल, इकडे बघ. आईची.
तर काही हे बघा इकडे अल्टो LX.
इकडे Alex झगमगत्या तडमडत्या.
आता आम्हाला तर काही आता आम्हाला आमची गाडी दाखवायची आहे गॅरेजला. गाईज, पिकअप सोडत आहे आमची गाडी. तर गाईज, आता आम्ही केस उकरत आहे. आता आम्हाला जायचं मंदिरात गाईज.
आईची तर वडा हा
तर गाईज, आता आम्ही गोलापाव खाणार आहे थोड्या वेळात.
अजून काय?
गुलापाव हे ए हा
गोळा उसाचा रस प्याल का माय
रस PIM.
माय
रस पिआय माय रस पिआय.
माय.
गाईज, आता मी पोहोचलो हे बघा पार्किंग वगैरे लावून. ते बाकीचे गेलेत पुढे, टँगो, मी आणि यतीश आणि खुशाल. अमीर आले मागे. आता जाऊन दर्शन घेऊया. क्राऊड बघा, क्राऊड बघा, खूप क्राऊड आहे. गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे एकदम मस्त प्रकारे, असे छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. टिकली लावायला टिकलीच नव्हती तिथं, गणपती आपण टिकली दिलीच नाही आम्हाला.
गणपती बाप्पा विसरले.
हा, तर आम्ही टिकली वगैरे काही लावली नाही. मस्त दर्शन झालं एकदम झक्कासवाला, झक्कास एकदम.
खूप लाईन होती, खूप स्ट्रगल केलं.
खूप लाईन होती पण झालं 1.5 तासाने आमचं दर्शन झालं फायनली. आता मागून चाललोय मंदिराच्या, थोडा मागून पण दर्शन घेऊ एकदा. सो तुम्ही हा
बाबा लवकर पावतील बाप्पा.
आता जेवढ्या लवकर बाप्पांना जेवढा पाय पडू तितका चांगलाच आहे, म्हणून सगळ्याकडून पाया पडून येतो आता.
मागून पुढून सगळ्याकडून पडतो.
सो तुम्ही कंटिन्यू राहा छान असा, आणि लगेच निघू आपण मालवणला, का की इकडनं गोव्याला पोचणं म्हणजे शक्य नाही सध्या तरी, नाही शक्य.
शक्य आहे. 8 तास लागे, शक्य आहे.
8 तासाने रनिंग आहे, 8 तासाची. आता वाजल्या 2 वाजल्यात.
5 वाजले, 5 तास.
यतीश ये नको ब्लॉग बनू. सो गाईज, तुम्ही आता दर्शन मुखदर्शन मागून पण घेऊ एकदा, का की बाप्पाची ओढ जाम आहे आम्हाला.
तो बघा बाप्पा जवळ टँगो.
हा तो बघा कुठे गेला आई बा, टँगो पुढे गेला आपले. चल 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 चल. सो गाईज, आता आमचा मुखदर्शन मग खूप छान प्रकारे झालेला आहे.
हा, आपण आता
आहे इथं पण ते पण टिकली भेटली नाही आम्हाला. हा बघा, हा काहीतरी तिसरी प्लेट पाहिजे.
बाप्पा म्हणाले तुम्ही टिकली नका लावू.
सो गाईज, हे बघा आता इथे रोबडा रोबडा करत लागले. उलटा करा मंडळाला. काय सांगितलंय?
काय तुम्ही लिंबू सोडून देशील काय?
हा,
तू देशील द्या.
तू देशील नाही.
मनीषने घेतला.
टँगो पाटील.
मनीष मनीष सौ खर्च.
सो खर्च नाही मंडळ.
स्वखर्च मनीष.
मला कोण देते?
कोण नाही.
मनीष.
तुला प्याजा बी.
हा, नाही तर काहीच कडून मग ना काही एक एक रुपये पाठवा सर्वांनी.
गाईज, आता आलोय गोळा खायला आम्ही. हे बघा.
आणि मनीषचा मन पण जाम बदलतोय.
खूप बदलतो 5-5 मिनिटामध्ये.
आता मी कैची काय तो कैरी सोडा सांगितलं.
हा, एक
हा,
अरे बापरे.
कोकम, एक कैरी, एक साधा सोडा.
बाकी
गाईज, आम्ही फायनली घेतलेला आहे गोला.
गोळा.
तुमचा आला का?
नाही ना अजून होतो.
800चा टोन बघ, 800 हे बघ.
काय माझ्या हाताला नाही का?
सांगू. कालाकट्टा.
चुकून दाखव, चुकून दाखव.
कालाकट्टा कालाकट्टा. टँगो टँगो इकडे टँगो. गाईज, आमचा गोला खाऊन झालेला आहे आणि आमचा होड बघू शकता. आम्ही फुल विमल विमल गोला फ्लेवर घेतलेला होता.
गुटखा खालाय गुटखा.
गुटखा, हा गुटखा फ्लेवर
बोलो जुबा केसरी.
नाही नाही, मी नाही खाला तुम्ही.
त्याला घेतला, मी तुला नाही घेतला. कडक. काहीच लिपस्टिक लावायची गरज नाही, लेडीज साठी बेस्ट आहे, नॅचरल.
थोडा मधोमध घेतला असता ना अजून आहे असं.
कर ना बाई, साईड नाही कर ना, थोडासा क्रॉप कर. चल घे. काहीच निघूया. यतीची स्माईल बघा. ओ my God, Yatin एकदम क्यूट स्माईल देतो.
रे मुजत
लाला गणपतराव. ऐ, मी तुमच्या गाडीत बसतो या ना, या रिकाला पाठव, कोणाला तरी रिकाला पाठव. गाईज, आमचा आता गोव्याचा आजचा प्लॅन सरप्राईज होता तुम्हाला दे. गाईज, आता आम्ही आरेवारे स्पॉटवर पोहोचलेलो आहे आणि मनीष सावी गायब आहेत, चौघ गायब आहेत, त्यांची गाडी पण कुठे दिसत नाही.
आले. गाडी पण नाही त्यांची.
आता आपण जाऊन थोडं व्ह्यू एन्जॉय करू, खूप छान असे फोटो काढू, प्रकार प्रकारचे, खूप प्रकार प्रकारचे फोटो काढू. गाईज, आता आम्ही इकडे आलोय झिप लाईनला. हे बघा आरेवारे स्पॉटला. आता एक शुभम गेलाय बघा, दिसत नसेल, ब्लर होईल तो.
यो शुभम इथं आता झालं.
मी कोण आहे? शुभमच ना?
खुशाल खुशाल गेला होता.
खुशाल रायकर बाबा, वाटत कुलाच दिसला तुझं. इथं शुभम आहे आता.
शुभम घाबरलेला आहे.
शुभमची सध्या आतमध्ये गेली आहे, दोन दोन चड्ड्या घालतो ना.
आधीच नाही आहे तशी, तरी पण गेले.
हा काय गेला?
तो आता येईल.
हा बघा शुभम गेलेला आहे आता. मोबाईल पडला का बापूशाला फटकाव फटकाव करणार. मोठा गेलाय मोबाईल, <laughs> मुर्द्या टांगला. अरे वा. तो कसा मम्मी लटकलेला मम्मी झाला, स्वप्न पुरा झाला काहीच त्यांचा. स्वतः काय इकडे निघू आपण मालवणला डायरेक्ट.
आमच्याकडे 700 रुपये नाही आहे सध्या.
हा, आमची सध्या परिस्थिती तितकी नाही आहे. 600 रुपये तिकीट आहे. काही हाऊस आहे इकडनं ते तिथपर्यंत लगेच खालीच असं काय कामाला 600 रुपये कमाई नाही आमची तितकी सध्या. तर आता आपण जाऊ मालवणमध्ये, तिकडनं मग काहीतरी कुठेतरी हॉटेल विला वगैरे काहीतरी बघू, स्टे करू आणि लगेच तिकडनं मार्केटला जाऊ. मटेरियल सामान काय जेवणाचं असेल ते घेऊन येऊ आणि लगेच निघू जेवण बनवायला.
हे आमचे आमची बच्चा पार्टी.
बच्चा पार्टी. सध्या परिस्थिती खराब आहे.
गोव्यालाच जाऊ.
तेवढंच अंतर आहे, 1.5 तासाचं अंतर होते.
कसं काय तिथं असं अंतर, मला तेच समजत नाही. गोव्याला जाऊ. गाईज, आता आम्ही निघालो इकडनं डायरेक्ट थेट गोव्यामध्ये जायला. आता गाडी चालवायला मनीष आहे. परत एकदा, एकदा झाली चालवून, परत एकदा मनीष चालवतो गाडी. आता कुशालला बसवलं त्या गाडीत मागे, त्याच्याकडे गाडी द्यायची नाही आहे. नो रिक्स. स्वतः भेटू थेट गोव्यामध्ये. सो आता मी दुसऱ्या गाडीमध्ये बसलो आपल्या वेन्यूमध्ये. आता ड्राईव्ह करतो यतीन भालेकर. ते आता थेट गोव्यामध्ये जाऊ. बागा बीच म्हणून आहे तिथे. तिथे डायरेक्ट तुम्ही रात्री फक्त धिंगाणा बघा, धिंगाणा, बेकार धिंगाणा असेल आपला.
रातचे सगळ्यांचं पोट चेक करायचं आम्हाला.
आणले का तुम्ही?
काय मग?
कंटिन्यू राहा लास्ट पर्यंत.
काय आपण
सो ग्लाईज नाही. सो गाईज, आता आपण गोव्यामध्ये एंट्री मारलेली आहे. हे बघा, बोट्स वगैरे इकडे लागल्यात खूप. ड्रायव्हर पण आमचा चेहरा बघा पडलाय साफ, थकलाय गाईज खूप.
आणि आपल्याला हिमांशूकडून असं
काय नाही भेटणार आहे माझ्याकडून, गरीब आहे.
हॉटेलची
बोर्ड गायब झालाय. हा बोर्ड बघा, बोर्ड. पहिल्यांदा आलोय ना, खूप एक्साइटमेंट आहे बघायची.
King casino.
So guys, आता आम्ही आलोय, एक मिनिट हा. सो गाईज, आता आम्ही घेतला आहे इथे साधा साधा सध्या आम्हाला. आम्ही आता किती वाजता आलो माहिती आहे का इकडे? आम्ही 11 वाजता इथे टच झालोय, का की खूप ट्रॉफिक होती इकडे या एरियात गोव्यामध्ये. सो आता इकडे हे बघा, रूम टूर देतो तुम्हाला, रूम टूर. हे छोटूसं हॉल आहे, हॉलला टच लगेच किचन आहे, फ्रीज वगैरे आहे इकडे. 2 बेडरूम आहेत मस्त, एक मास्टर बेडरूम आहे, इथे टँगो बसलेला आहे. इथं यतीनने घेतलेला आहे मास्टर बेडरूम. हा मास्टर बेडरूम आहे का? नाही, हा मास्टर बेडरूम नाही.
क्वीन आहे ना.
हां. <laughs> आणि हा साधा सुद्धा. खूप छान अशी एसी आहे आमच्याकडे, फुल कुलिंग देणारी. बस एवढंच आहे, सस्त्यात मस्त केलंय सध्या. उद्या ना बघा, उद्या ना धमाका असेल मोठा. थांबा गाईज, हे बघा गाईज काय प्रकार, वाव ब्युटी.
मागा तरी कसा असेल मोठा.
सो गाईज, चला गाईज, आता आपण जेवण वगैरे बनवू आणि जेवण आणि भेटू लगेच. हे बघा मॉन्टी बसलेला एकटा, हर्षू पण गेला घरी तुला. आई सॉरी, बस ना, तुझ्या आईची तरी मदत कर ना कचा कचल. हर्षू पण आता काही बसतोय पटापट कटिंग करून ते तोपर्यंत ते घेऊन येतात सगळं मटेरियल. सो गाईज, आमचं आता सगळं रेडी आहे, चिकन वगैरे. इथे बिर्याणी बनली आहे. बिर्याणी दाखवणार नाही गाईज, का की ती खूप चांगली झाली आहे, अतिशय चांगली झाली आहे, टिंगल नाही, पण ती खाल्ल्यानंतर कसं खाल्ल्यानंतर दाखवतो, म्हणजे पोटात दुखणार नाही आमच्या. बाकी कुक आणि मॉन्टी पाटील, हर्षू मुकादम आणि कुशाल रायकर हे तीन कुक मेन कुक आहेत. थोडं करपवलं.
काय मरो बाबा. सो गाईज, आता ते खाऊ खाऊ आपण एकदम टणटणीत. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.